महाराष्ट्राचा महार बौद्ध झालाच नाही. महाराष्ट्राचा महार बौद्ध झालाच नाही. अंधश्रद्धा सोडून तो कधी विहारात आलाच नाही. अंधश्रद्धा सोडून तो कधी विहारात आलाच नाही. देवी देवताचे पूजन करण्यात कधी मागे सरलाच नाही. देवी देवताचे पूजन करण्यास कधी मागे सरलाच नाही. म्हणून मी म्हणतो की महाराष्ट्राचा महार कधी बौद्ध झालाच नाही, कधी बौद्ध झालाच नाही. बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा, बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा हा शिक्षित नौजवान विसरला आणि ज्याने याला शूद्र म्हणून हिनवलं त्याच्या जवळच जाऊन पसरला. ज्याने त्याला शूद्र म्हणून हिनवलं त्याच्या जवळच जाऊन पसरला. या महाराने बाबासाहेब डोक्यावर घेतला. या महाराने बाबासाहेब डोक्यावर घेतला, पण डोक्यात कधी घेतलाच नाही, पण डोक्यात कधी घेतलाच नाही. आणि म्हणूनच मी म्हणतो की महाराष्ट्राचा महार कधी बौद्ध झालाच नाही. महाराष्ट्राचा महार कधी बौद्ध झालाच नाही. झोपड्यात राहून याच्या अंगात देव येतो. झोपड्यात राहून याच्या अंगात देव येतो आणि अंगात आल्यावर हा भक्तांना ज्ञान देतो. अंगात आल्यावर तो भक्तांना ज्ञान देतो, पण त्या मंदिराचा पुजारी बनण्यासाठी, पण त्या मंदिराचा पुजारी बनण्यासाठी देवानं याला कधी स्वीकारलंच नाही. देवानं याला कधी स्वीकारलंच नाही. आणि म्हणूनच म्हणतो की महाराष्ट्राचा महार कधी बौद्ध झालाच नाही, कधी बौद्ध झालाच नाही.